विरोधकांची पिलावळ मोडून काढणार महेंद्र थोरवे यांचा विरोधकांना इशारा. रेशन धान्यांची चोरी करणारे, जमीन घोटाळे करणारे आता प्रचारात, महेंद्र थोरवे यांची विरोधकांवर टीका. कर्जत विधानसभा मतदारसंघात विरोधक जी वळवळ करत आहेत त्या पिलावळांची वळवळ कायमची बंद करायला हवी, असे आवाहन महायुतीच्या कार्यकर्त्यांना आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. कळाव येथे श्री बाल दिगंबर मंदिरात प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रचाराचा शुभारंभ कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावरील कडाव येथील श्री बाल दिगंबर मंदिरात करण्यासाठी रॅली काढण्यात आली. यावेळी महायुतीचे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. नसरापूर चांदाई फाटा येथून निघालेल्या रॅलीमध्ये सुरुवातीपासूनच आमदार महेंद्र थोरवे आणि सर्व कार्यकर्ते पायी बाजारपेठमधील व्यापाऱ्यांना भेटघाट करत निघाले. श्री बाल दिगंबर मंदिरात जाऊन आमदार थोरवे यांनी श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला.
स जातो अन्तस्य पश्चाद्भूमिः पुरा यत् पुरुषेण हविषः देवा यज्ञ सन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मे तं यज्ञं परिषे प्रोक्षणं पुरुषं जातमग्रता तेन देवा अयन्त देवाय वज्रं पुरुषं पशुम् ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेन.
या सगळ्या उपस्थितीवरून मला या ठिकाणी दिसून येत आहे. जागोजागी मोठा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद खालापूरमध्ये सुद्धा मिळत आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि म्हणून माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती असेल की आपण फक्त गाफील राहता कामा नये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की अपक्ष उमेदवार असेल किंवा आघाडीचे उमेदवार असेल, चुकीच्या पद्धतीचे प्रचार, चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह या ठिकाणी सेट केला जात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपली जी फली आहे ती फक्त आपण एक संघ ठेवा, बूथ वाईज आपण संघटन मजबूत करा, त्या त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी विरोधक करत आहेत. परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की शिवसेना ही वाढत चाललेली आहे, पण एकही कार्यकर्ता विरोधकांना फुटू शकला नाही. एवढं संघटन आपण त्या ठिकाणी मजबूतपणे आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. हीच खरी माझ्या कामाची पोचपावती आहे की जे 5 वर्ष काम मी प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलं, माझ्याकडे येणाऱ्या शिवतीर्थावर येणाऱ्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलं. तो शिवसैनिक आहे की नाही हे सुद्धा मी पाहिलं नाही, परंतु येईल त्याचं काम हे प्रामाणिकपणे करत गेलो. शिवसैनिकांना तर न्याय देण्याचं काम मी करत आलेलोच आहे, परंतु येणारा विरोधक सुद्धा माझ्याकडे येत होता आणि त्यांची कामं त्या ठिकाणी करत होत्या. काही लोक तर आता मी पाहतो विरोधकांच्या प्रचारात फिरतायत, स्वतः चोऱ्या केलेल्या आहेत, जमिनी हडपलेल्या आहेत, जेलमध्ये जाऊन बसलेले आहेत. हा आणि ते आता प्रचाराला आपल्या विरोधक आपल्या उतरलेले आहेत. एक वेळ परिस्थिती अशी होती की रेशनिंगच्या चोऱ्या लपवण्यासाठी माझ्याकडे येत होते, परंतु हेच आता त्या ठिकाणी आपल्या विरुद्ध उतरले आहेत. आणि म्हणून अशा लोकांपासून सावध राहा. मी काय कोणाला भीक घालत नाही आणि त्यांना मी काय जाहीरपणे मी त्यासाठी सांगितलं की 10 वेळा माझ्याकडे लाचारी पत्करून त्या ठिकाणी रेशनिंगच्या चोऱ्या लपवायला आल्या, आपल्याला जमिनी हे करायला आल्या, या सगळ्या गोष्टींना मी काय पाठबळ कधी दिलं नाही. परंतु त्यावेळेस मात्र तुम्ही 10 वेळेला फेरा मारत होतात ना, हा चुकीच्या पद्धतीने आज त्या ठिकाणी उतरून पुन्हा त्या ठिकाणी उतरलेले आहेत. म्हणून शिवसैनिकांनो गाफील राहू नका. आपण सारेजण एकत्रपणे त्या त्या ठिकाणी विभागात सक्षमपणे उभे राहा. विजय हा आपलाच आहे. थोडेफार दिवस आता राहिलेले आहेत, मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी विजयी होणार आहोत. परंतु प्रत्येक बूथवर त्या त्या ठिकाणी बऱ्याचशा आमिष सुरू झालेल्या आहेत. परंतु कार्यकर्त्यांनी अलर्ट राहून आपल्या विभागात आपला कार्यकर्ता, आपली भावकी, आपला शिवसैनिक कोणत्याही प्रकारे सगळे संघटित राहिले पाहिजेत. त्यांना चुकीच्या पद्धतीने मिसगाईड करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू झालेला आहे. 10 दिवस आता राहिलेले आहेत. हे 9 दिवस आपल्याकडे आहेत. 10व्या दिवशी मतदान आहे. त्यामुळे आता आपण अलर्ट राहून त्या ठिकाणी प्रचार तर आपला मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, परंतु ही रणनीती आखत असताना बूथवाईज संघटन सुद्धा मजबूत करा. आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठामपणे रात्री अपरात्री आपल्या गावामध्ये थांबलं पाहिजे, आपल्या बूथवर थांबलं पाहिजे. आपला बौद्धवाडा असेल, आपली आदिवासी वाडी असेल, त्यांना धमकवण्याचं काम सुरू होईल. या सगळ्या गोष्टी कुठेही त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कमी पडू नका. मी सक्षमपणे तुमच्याबरोबर उभा आहे. चुकीचा दादागिरी करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला आपण भीक घालणार नाही आहोत. आपल्याला जनतेचा कौल घ्यायचा आहे आणि म्हणून जनतेचा विकास आपण केलेला आहे. संपूर्ण जनता आपल्या बरोबर आहे.
यावेळी उत्तर रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाळी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.